Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर दक्षिणेमध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे मोठ्या प्रमाणात वाहत आहे. यामध्ये नगर दक्षिणेमध्ये नेमकं आंबेडकरी समाजाचं पारडं कोणाकडं आहे हे आपण या आजच्या विशेष भागातून जाणून घेणार आहोत. पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुमेध गायकवाड हे आपल्यासोबत जोडले गेले आहे. नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या कट्ट्यावर ते आपल्याशी आज बातचीत करणार आहे. सुमेधजी, नगर न्यूज ट्वेंटी फोरमध्ये तुमचं स्वागत. सध्या नगर दक्षिणेचं बिगुल वाजलं आहे, तुम्हाला माहितीच असेल. नेमकं आंबेडकरी समाजाचा कौल नेमकं कोणत्या बाजूनी आहे ते आपण या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अर्धे जण सुजय विखेंकडे आहे तर अर्धे जण निलेश लंकेंकडे आहे, त्यामुळे एक संभ्रम निर्माण झालेला आहे. काय सांगाल या संपूर्ण प्रकरणावर?
नाही नाही आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही पहिलेही आवाहन केलेलं आहे की एक लोकप्रिय, सुशिक्षित, सुसंस्कृत असणारे उमेदवार सुजय विखे यांना निवडून द्यायचं. याचं कारण असं आहे की अर्धे जण जरी तिकडं असले पण समाजामध्ये जे खऱ्या अर्थाने काम करणारे जी लोकं आहेत, म्हणजे मग आमचा पीपल्स रिपब्लिकन पार्टी कवाडे गट असेल, मी असेल, त्याच्यामध्ये आमचा राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग असेल, सुरेश भाऊ बनसोडे असतील, आठवले गट असेल, त्याच्यामध्ये अजय साळवे असतील, किरण दाभाडे असतील आणि त्याच्यानंतर गवई गटाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे, सुशांत म्हस्के असतील, की लोकांचे जे प्रश्न आहेत, लोकांचे प्रश्न जे दलित आमच्या समाजावर अन्याय अत्याचार होतात किंवा जे मूलभूत गरजेच्या स्वरूपात जे आंदोलन करतात, की हे लोक जे आहेत ते वारंवार वर्षानुवर्षे पाच वर्षे लोकांच्या संपर्कात राहणारी माणसं आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण सुजय विखेंच्या पाठीशी खंबीर उभं आहे आणि त्याच्यामुळे ही सर्व आंबेडकरी जनतेला सर्वांनी मिळून आवाहन केलेले आहे की कोणत्याही प्रकारच्या भूलथापांना बळी पडू नये आणि सुजय विखेंच्या मागं आपले सर्वांनी ताकद आता आत्ताची नाही, गेले एक महिन्यापासून, एक महिना असेल, पंधरा दिवस असेल, सर्व लोक प्रामाणिकपणे सुजय विखेंच्या पाठीशी उभं आहेत आणि आम्ही आमच्या वाड्या वस्त्यांवर, बौद्ध वस्त्यांवर फिरून लोकांना आवाहन केलेलं आहे की आपल्याला आपल्या हक्काचा माणूस, आपल्या कामाचा माणूस, की जो जेणेकरून की आपले कामं भ भविष्यात पुढे झाले पाहिजे, या दृष्टीने आंबेडकरी समाज हा पूर्णपणे सुजय विखेंच्या पाठीशी उभा आहे.
दुसरं म्हटलं जातं की नाही का, देशाचं संविधान जर वाचवायचं असेल, लोकशाही वाचवायची असेल तर इंडिया आघाडीला सपोर्ट करा, असं आव्हान काँग्रेसच्या वतीने करण्यात येत आहे. याबद्दल काय सांगाल?
मुळात भारताचं संविधान हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलं आणि ते लिहित असताना त्यांना स्वतःला घटना समितीमध्ये येत असताना दोन वेळेस या काँग्रेसवाल्यांनी त्यांना पाडलं. एकदा त्यांना मुंबई प्रांतातून पाडलं, दुसऱ्या वेळेस ते जुनं बंगाल म्हणजे ओल्ड बंगालमध्ये उभे राहिले जोगेंद्रनाथ मंडल यांनी राजीनामा देऊन बाबासाहेबांना त्या ठिकाणी उभं केलं आणि त्या ठिकाणी ते निवडून आले. निवडून आल्यानंतर सुद्धा ह्या काँग्रेसवाल्यांनी तो जुनं बंगाल हे पाकिस्तान बांगलादेशला देऊन टाकलं आणि बाबासाहेबांना परत एकदा राजीनामा देण्याचं ब दे देना द्यायला भाग या काँग्रेसवाल्यांनी पाडलं. म्हणजे मुळात बाबासाहेबांना जी घटना लिहायची होती त्या घटना समितीमध्ये घेण्यासाठीच गांधी आणि नेहरूंनी या काँग्रेसवाल्यांनी त्यांना पूर्णत्व म्हणजे येऊ नये यासाठी त्यांनी प्रयत्न केले. पण बाबासाहेबांच्या हुशारीच्या जोरावर, बाबासाहेबांच्या विद्वत्तेच्या जोरावर बाबासाहेबांना त्यांना स्वतःहून की नंतर त्या घटना समितीमध्ये घ्यावं लागलं. आणि ह्याच काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांना भंडारा पोटनिवडणुकीत असो किंवा मुंबईच्या याच्या निवडणुकीत असो बाबासाहेबांना यांनी पाडलं, वारंवार यांनी अपमान केला. आत्तापर्यंत काँग्रेसवाले इतके दिवस सत्तेवर होते, पासष्ट वर्षी हे सत्तेवर होते. बाबासाहेब तर तेव्हापासूनच होते ना. बाबासाहेबांचं लंडनमधलं घर कधी काँग्रेसवाल्यांनी घेतलं का? इंदू मिलची जागा कधी काँग्रेसवाल्यांनी घेतली का? बाबासाहेबांचे जे स्मारक आहेत, महूची असेल, ब त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला, किंवा महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमी आहेत, कधी काँग्रेसवाल्यांनी या राष्ट्रवादीवाल्यांनी कधी त्या ठिकाणी निधी देऊन त्यांचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न केला का? यांना निवडणुका आल्या की या काँग्रेस फक्त देखावा आणि कांगावा करते की बाबासाहेबांवर आमचं प्रेम किती, पण बाबासाहेबांचं खरं शत्रू जर कुणी असेल एक काँग्रेसवाले. म्हणून बाबासाहेब शेवटच्या क्षणी म्हटलं होतं सगळीकडे जा पण काँग्रेसच्या काँग्रेससोबत जाऊ नका, कारण काँग्रेस हे जळतं घर आहे. म्हणून हा कांगावा आहे भारतीय संविधान बदलण्याचा. भारतीय संविधानाचं रक्षण म्हणजे ज्यावेळेस मोदी साहेब प प्रधानमंत्री झाले, लोकसभेमध्ये गेल्यानंतर प्रथमतः त्यांनी भारतीय संविधानाला बाबासाहेबांना वंदन केलं आणि त्यांच्या कामकाजाची सुरुवात केली. भारताचं भारतीय संविधान दिन हा मोदी साहेबांनी या ठिकाणी चालू केला. मग पासष्ट वर्ष काँग्रेसवाल्यांना चालू करता आलं नाही का? काँग्रेसवाल्यांनी बाबासाहेबांचा फक्त फायदा स्वतःचे मतं वाढवण्यासाठी केलेला आहे. पण हे काँग्रेसचं जे आत्ता आहे, काँग्रेस ही उघडी पडलेली, त्यामुळे बाबासाहेबांचं नाव घेऊन बाबासाहेब खरा अपमान करणारे काँग्रेसवाल्यांना आज त्यांचं नाव घेऊन मतं मागण्याची आज त्यांच्यावर गरज आलेली. त्याच्यामुळं आंबेडकरी जनता ह्या पण ह्याही भूलथापांना काही बळी पडणार नाही. भारताचं संविधानाचं रक्षण हे फक्त भारतीय जनता पार्टी हे करू शकतं. कारण आम्ही जोपर्यंत आहेत, आठवले साहेब आहेत, कवाडे साहेब आहेत आणि वेगवेगळे दलित नेते आहेत आणि आंबेडकरी जनता आहे. आंबेडकरी जनता अशी की वेळ प्रसंगी रस्त्यावर उतरायला सुद्धा मागं पुढं पाहणार नाही. त्याच्यामुळं भारताच्या संविधानाला कुणीही धोका देऊ शकणार नाही.
दुसरीकडे असं म्हटलं जातं की आंबेडकरी समाजातील छोटे मोठे गट आहे, छोटे मोठे पक्ष आहे, ते शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, काँग्रेसवर नाराज का आहे? नेमकं हे नाराजी नाट्याचं काय नेमकं कारण आहे?
शरद पवारांनी पहिल्यापासून या आंबेडकरी चळवळीचे जे गट गट जे केलेले आहेत हे शरद पवारांनी केलेले आहे. एवढ्या गटांमध्ये जी विभागणी केलेली आहे ती शरद पवारांनी केलेली आहे. बाबासाहेबांचं नामांतराचं विद्यापीठ, ज्यावेळेस बाबासाहेबांच्या विद्यापीठा त्या औरंगाबाद विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव द्यायचं त्यावेळेस शरद पवार मुख्यमंत्री होते. शरद पवार वसंतदादा पाटील हे नाव देऊ शकत होते, पण त्यांनी त्या ठिकाणी त्या नावाला नामांतर न करता नामविस्तार केला. म्हणजे सतरा वर्षाचा संघर्ष या लोकांनी आंबेडकरी चळवळीचा शरद पवारांनी पाण्यात घातला. खैरलांजीसारखं एवढं मोठं हत्याकांड झालं, ते हत्याकांड होत असताना या शरद पवारच्या सरकारनी, या काँग्रेसच्या सरकारनी त्यावेळेसचे तत्कालीन गृहमंत्री आर आर पाटील जे होते की त्या त्यांना सांगून की त्या खैरलांजी गावाला तंटामुक्तीचा पुरस्कार ती खैरलांजी हत्याकांड घडल्यानंतर देण्यात आलं. मुंबईमध्ये रमाबाई आंबेडकर घाटकोपरच्या ठिकाणी त्या मनोहर कदमनी आंबेडकरी समाजाच्या लोकांवर गोळीबार केला, त्यालाही वाचवण्याचं काम ह्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने त्यावेळेस केलेलं आहे. म्हणून शरद पवारांबद्दलची ही चीड आहे आणि उद्धव ठाकरेबद्दलची जी चीड आहे की नामांतराचं विद्यापीठ होत असताना जातीयचे वि जे विष त्यांनी पेरण्याचं काम करून आमच्या लोकांना मारण्यात आलं, हे त्यावेळेसच्या शिवसेनेचं हे काम होतं. त्याच्यामुळं शरद पवार, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेवर आंबेडकरी जनता नाराज आहे.
दुसरं की पीपल्स रिपब्लिकन पार्टीने म्हणजे तुमच्या या पक्षाने नगर दक्षिणेतून खासदार सुजय विखे पाटील यांना समर्थन दर्शवलं आहे, पाठिंबा दर्शवला आहे. काय आव्हान कराल जनतेला?
सुजय विखे पाटील हे जे एक कामाचं व्हिजन असलेला माणूस आहे की यांनी पाच वर्षामध्ये नगरचा उड्डाणपूल असेल किंवा समाजासाठी सामाजिक न्याय भवन की ज्या ठिकाणी लोकांचे वेगवेगळे ऑफिस होते, महात्मा फुले महामंडळ असतील, संत रोहिदास महामंडळ असेल, अण्णाभाऊ साठे महामंडळ असतील, वेगवेगळ्या ठिकाणी होते आणि खेड्यापाड्यातून लोक येत होते, खेड्यापाड्यातून लोक यायचे तर त्यांची गैरसोय व्हायची की एकाच ती कुठंतरी एकाच छताखाली आले पाहिजे, समाजाचे प्रश्न समाजाचे लोक एका छताखाली आले पाहिजे, त्यासाठी त्यांच्या पुढाकारातून सामाजिक न्याय भवन हे नगरमधील सावेडी या ठिकाणी त्यांनी बांधलेलं आहे आणि तेही काम झालं. आंबेडकर पुतळ्यासाठी सुद्धा संग्राम जगतापांच्या माध्यमातूनही ते काम चालू आहे. आंबेडकरी चळवळीच्या वतीनेही त्याचं त्याला खरंच श्रेय आलेलं आहे, पण त्याच्यामध्ये सुजय दादांचंही बऱ्याचपैकी योगदान आहे. त्याच्यामुळे आम्ही आंबेडकरी समाजाला आव्हान करतो की कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. कामाचा माणूस, सुसंस्कृत माणूस, सुशिक्षित माणूस की ज्या ज्याच्याकडे खरं कामाचं विजन आहे तो काम करू शकतो. आणि आमच्या आंबेडकरी समाजाला आमच्या नेत्यांना त्यांनी हे केलेलं आहे की तुमच्या चळवळीचे काही प्रश्न असो की येणाऱ्या काळामध्ये मी तुमच्यासोबत राहून खांद्याला खांदा लावून आपण ते काम पूर्ण करण्याचा मानस त्यांनी आम्हाला बोलून दाखवलेला आहे. म्हणून आंबेडकरी समाजाला एवढीच मागणी की ह्या कोणत्याही भूल भूलथापांना बळी पडू नका, कसल्याही भूलथापांना बळी पडू नका आणि सुजय दादांना एक कामाच्या माणसाला, सुसंस्कृत व्यक्तीला, सु सृजनशील व्यक्तीला मोठ्या मताधिक्यांनी या लोकसभेमध्ये पाठवून आपल्या हक्काचा खासदार कसा करता येईल असे प्रयत्न करावे. धन्यवाद. जय भीम.
नक्कीच नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून आपण हा रिपोर्ट जाणून घेतलेला आहे. नेमकं नगर दक्षिणेतील म्हणजे शहराच्या भागातील आंबेडकरी समाजाचा कौल कोणाला आहे, नेमकं त्यांच्या मनात काय आहे, हे नगर न्यूज ट्वेंटी फोरच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेलं आहे.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.